नमस्कार, आपण आज आहोत नागपूरमध्ये आणि याच नागपूर म्हणजे RSSचा आणि एक भाजपचा गड म्हणून ओळखला जातो आणि याच नागपुरामध्ये अजितदादा यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी लोकशाही, न्याय आणि समता हे तीन ब्रीद वाक्य देऊन आपल्या पक्षाचं मोठं एक शिबिर या नागपूरमध्ये आयोजित केलं आहे. सर, काय सांग, काय चिंतन आणि काय मंथन होणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढच्या एक 10 वर्षासाठी किमान आपला ध्येय, दिशा, धोरण हे लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या निमित्तानं आज पक्षाचे जे पदाधिकारी आहे, आमदार, खासदार आहे, मंत्री आहे, असे एक विशिष्ट लोकांची बैठक इथे आम्ही केली आहे आणि नागपूरमध्ये मुद्दाम केली आहे. त्याचं कारण आहे की विदर्भामध्ये आमच्या पक्षाचा फोकस पूर्वीपासून, म्हणजे सुरुवात जेव्हा पक्षाची झाली तेव्हापासून कमी राहिलेला आहे. ते आम्हाला अजून याला ताकद द्यायची आहे आणि पक्षाला विदर्भामध्येही मजबूत करायचं आहे, सोबत महाराष्ट्रसुद्धा. आणि त्या अनुषंगानं आज इथे आम्ही हे चर्चा जे करत आहोत, 10 आम्ही वेगवेगळे विषय आणि 10 ग्रुप केले. नाहीतर चिंतन शिबिरामध्ये काय लोक येतात, सकाळी संध्याकाळी 5, 10, 15 भाषण ऐकून चालले जातात. हे असं न करता सगळ्यांना सहभाग आणि त्यांचे विचार मांडून एक त्याचा 10 ग्रुपचा आम्ही काय म्हणतात सारांश घेऊन एक नागपूर डिक्लेरेशन तयार करून पक्षाच्या लोकांच्या समोर ठेवणार.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य, आता तुम्ही मगाशी भाषणामध्ये बोलताना खेद व्यक्त केलात की आघाडी युत्यांमुळे या ठिकाणी पक्षाची ताकद फारशी वाढवता आली नाही किंवा काँग्रेस बरोबर 25 वर्ष आघाडीमध्ये होते, आता महायुतीमध्ये. मग आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाची ताकद महायुतीमध्ये राहून वाढवणार की वेगळं लढून वाढवणार?
बघा, लोकसभा विधानसभा जे निवडणुका ह्या मोठे असतात राज्य आणि देशाचे, पण स्थानिक स्वराजमध्ये कसं आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटते की माझी शक्ती काय आहे, माझी लोकप्रियता काय आहे, माझ्या कौशल्य काय आहे, प्रतिभा काय आहे, हे मांडण्याचा त्यांना अवसर आहे. मग त्यांना महायुती करून आपण त्यांना नाकारायचा असा आमचा उद्देश अजिबात नाही आहे. जिथे शक्य आहे ते जरूर करतील, पण ते स्थानिक स्तरावर आम्ही सोडलं आहे. जिथे BMCच्या एखादा प्रश्न येतील, जो अजून अधिकृत चर्चा झालेली नाही आहे, तर तिथे आम्ही शक्य असेल तो प्रयत्न करू की तिथे महायुती म्हणून लढू. बाकी ठिकाणी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसोबत लोकल स्तरावर सोडलो.
सर, शक्य असेल तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर आघाडी होईल का? जसं आता पुण्यात आणि भाजप, पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये भाजपची मोठी ताकद आहे आणि ते एक हाती सत्तेमध्ये होते मागच्या वेळेस, पण जर पिंपरी चिंचवडमध्ये
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युती करेल तर समविचारी पक्ष शिवसेना शिंदे साहेबांची किंवा भारतीय जनता पार्टी बरोबर करेल, इतर कुठल्या पक्षाबरोबर आम्ही करणार नाही.
आणि स्थानिक स्तरावर जे आमच्या विचाराशी सहमत असेल त्यांच्याबरोबर करू, पण हे जे तुम्ही पक्ष बाकीचे आहे त्यांच्याबरोबर आम्ही महाविकास आघाडीमध्ये असलेले पक्षाबरोबर करणार नाही.
सर, आता आपण नाही नाही आपण एक एक आपण आता तुम्ही मग फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडला, धर्मनिरपेक्षता मांडला, पण मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीने मुस्लिम द्वेष भाषणं झालेले आहेत. त्याच्यामध्ये जर यांची सत्ता आली तर मग खान, एखादा खान महापौर होईल, मोहम्मद अली, सगळे रोड मोहम्मद अली रोड होतील. ते कसं तुम्ही योग्य वाटतं?
कोण काय बोललं आम्हाला माहीत नाही. आम्ही सर्व धर्म समभाव, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. आम्ही मंत्री दिले ते मुस्लिम आहे आमचे मुश्रीफ साहेब. एकमेव विधान परिषदेवर एक आमदार एकच आहे अल्पसंख्याक, ते आमच्या आहे नाईकवाडी. आम्ही 10% विधानसभेची जागा आम्ही आमच्या मुस्लिम बांधवांना, बहिणीला दिली. म्हणून आम्ही आमच्या विचारावर आम्ही ठाम आहोत. बाकी आम्ही कुठल्याही इतरांनी कोणी काय भाष्य केलं त्याच्यावर आम्ही काय बोलू इच्छित नाही.
एक शेवटचा प्रश्न. सध्या मराठा ओबीसी वाद आहे आणि ओबीसी समाज कुठेतरी सरकारवर थोडासा नाराज होताना दिसते या जीवावर आणि ओबीसी नेते आहेत धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे रान उठवत आहेत. पण धनंजय मुंडेवर ज्या प्रकारे राजीनामा द्यावा लागला त्या केसबद्दल जो अजून सिद्ध नाही झाली की धनंजय मुंडेंचा त्यामध्ये हात होता, मात्र तरी ते मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि ओबीसी समाजामधून याबद्दल मोठी नाराजी आहे.
भुजबळ साहेब ओबीसी समाजाचे एक ज्येष्ठ नेते, पुढारी पहिल्यापासून राहिले आहे, ते आज मंत्रिमंडळात आहे. धनंजय मुंडे हे आमचे ज्येष्ठ सहकारी आहे, तेही ओबीसी समाजाचे आहे. त्यांना काही कारणामुळे राजीनामा द्यावा लागला, पण हे काय कायमचा काही त्यांच्यावर ठपका आहे की काही त्यांना काही त्रास आहे असा अजिबात नाही. पण आम्ही एक सैद्धांतिक निर्णय केला की जोपर्यंत त्यांच्यावर आरोप ते काही चालले आहे, जरा जास्त गंभीर व्हायला लागला होता विषय, चिघळला होता, म्हणून आम्ही म्हटलं की तुम्ही बाजूला राहा, हे सगळं शांत होऊ द्या, सत्य काय आहे समोर येऊ द्या. आपण न्यायाच्या बाहेर नाही, पण सत्य समोर आल्यानंतर आपण विचार करू.
हे होते प्रफुल्लभाई. त्यांनी आपले रोखठोक मतव्यक्त आगामी काळात विदर्भामध्ये नक्कीच पक्षाची ताकद वाढू असं मनोगत त्यांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन सुजित सह मी प्रकाश पाटील, story.com, Nagpur.